काय म्हणते
जीवी बघा ना कशी बघते.
जिमेला काय मासं दिसते तिथं.
एखादं दुसरं कुत्रा असं पटकन तोंड घालून घेतला.
आणि काय
नाही तसं नाही हात लावलं.
जीव नाही करत.
मला पहिल्यांदा बोलायचं बरं, पण ओळख पडल्यापासून
सकाळ सकाळ पाहुण्यांसाठी बेत आहे
हा.
होय.
माश्याचा.
आज मास मास खूप मोठं आहेत आज.
तर मास आहेत का मोठं?
ठीक आहे बघ सगळ्या मला
टाक.
कशी बघते.
नाही काय करत ते. तुला माहित झालं बरोबर आपल्या इथंच आहेत. आणि इथून
जीवी अलीकडं अलीकडं गाडी आली अलीकडं.
तुला माहिती आहे आता मास हे आपल्यालाच मिळणार.
मग काय. हम्म पप्पाला बोलू की ताजं ताजं मास आहे तुम्हाला. असं जास्त नाही काय अडचण.
तेव्हा त्यातनं पळवलं असतं.
नाही घेतलं मासे इतकं कशाला?
अं, काय सुकं करायचं काय रस्सा करायचा
सुकं केलं काय नाही, सुकं केलं किती
हा.
तवा करायचं.
होतं
जे मी नेशील पिशवी धरून.
<laughs> जी मी नाही काय करत होतो.
नाही नाही बघते ते मला.
काय माशाचं बेत.
मग काय सकाळ सकाळ म्हणलं काय हे आपल्याला लांब जायची गरज नाही.
अरे
हा, हे तर रस्त्यालाच येते तर.
मग काय आहे का नाही, कुठं जायची गरज नाही. आंघोळ नाही आज नाही लय
लय झालं पण ते.
हो थांबा सरक तुम्ही तिकडे टाकून ते खाली.
बारीक आहे ती. जे स्वेटर सर नाही तर एखादा नेऊन ओढून
हा ही
तगा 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 ती.
हाड.
ते नाही हे करते.
ही लय डाकू आहे ती.
ही लय ही.
जिमे खा की.
चला मास धुवून झालं तर कुठे ठेवलेत मास?
हा
इथे ठेवलंय मास धुवून. आणि बाकीची प्रोसेस चालू करते ना.
करायची ना आता.
हा बरोबर.
मग काय,
आता काय कर, सकाळ सकाळ मस्तपैकी मोसंबी खा. हा
मला भूक लागली, मोसंबी खाणार आहे आता.
बरोबर. तर चला पुढची तयारी रेसिपी दाखवतो कसं कसं मासं करणार आहे. पाहुण्या रावळ्याला स्नेहल जीव घालणार आहे, हाय का नाही?
हा कोण करते बघा तुम्ही.
आता कोण करतंय बघा नक्की. काय संपलं हाय की यात भरपूर आहे की. पण कसं करायचे मासं?
आता मांस कसं करायचं तिकडे आचार्य विचारा.
आचारी इकडं आचारी म्हणलं कसं पाहुण्यांनाच बनवायला लावायचं म्हणलं कसं आहे?
मग काय
हा, तू कधी शिकायचे?
आता मम्मीला बघवतोय मग मी इतका मोठा स्वयंपाक करायची ते बसायचे, त्यामुळं तीच गेली तिथं. मला म्हणली लसूण सोडून दे, कोथिंबीर नीट करून दे फक्त.
होय
आता दोघा भाकरी ते करणार आहे मम्मी मासच. मला विचारलं आधी सगळं कुठं काय कसं करायचं,
नेमकं. हा
ते गेली आता करायला. मग
मम्मीला विचारायचं करायचं, तू कशी शिकायचं काय? त्या दिवशी म्हणले तर मला तर लय येतात मासं कराय.
येतात की मग मग येतात की.
हा करायचं कोण?
आता मम्मी मला करून दे नाही ना मग काय
होय सोपं आहे की तुझं.
मग.
आकाला अडचण आहे ग म्हणून, नाही तर नसतं मी केलं.
मग काय
हम्म
अं, सगळं तुझ्या एकटीला करावं लागेल ना तुला, त्याच्यामुळे म्हणलं मदत करू लागावं.
लय कष्ट पडत दिला माणसाचा.
हे हे
हा आहे का नाही?
मग थोडं असल्यावर काय नाही, पण जास्त करायचंय ना त्याच्यामुळं.
मासं आणल्यात भरपूर. पण कसलं करायचं? होय तू आली का मशीन बंद करून?
फ्राय करायची, सुकं करायचं, पातळ करायचं, कसं करायचं?
मग तिकडं तारक मेहता चालू इथं आणि एखादा कॉमेडी सीन असला का नाही, मग मला सांगतात असं असं झालं ना, हातीबाई पडला सुटे असं झालं. तारक मेहता लावला तिकडे.
मग आता तुझं लक्ष नाही, मग मी सांगते ना ते कसं काय झालं तिथलं स्टोरी.
स्टोरी सांगतात.
कसं करायचं आता?
तुला कसं करता येते तसं कर, तसं काय नाही.
कसं बी करा येतं, पण कसं करायचं?
हा
म्हणजे
तुला लय लय वेळ उभं राहून येईल का करायला?
नाही ते खाल्लेलं येतं त्याच्यामुळे नाही जमत.
तर गॅस खाली घे.
कडक करायचं, कॉर्नफ्लॉवर आहे ते करायचं, कसं करायचं
हाय का कॉर्नफ्लॉवर?
हम्म.
कसं बी कर, आवडेल तसं कर.
कसं करायचं विचार जावायला कसं आवडतं.
हाय हाय म्हणल्यावर कर कर फ्लावर.
कसं त्या दिवशी केलं तसं फ्राय आणि पातळ पातळ का?
काय तसं बी करून तव्यातलं बी करू, दोन्ही पण.
मुंडक्याचा रस्सा करायचा.
हा.
फक्त मुंडक्यांचा रस्सा मम्मीला माहिती की.
फक्त मुंडकं, बाकीचं पीस रसा. तुला लय येत असल्या सांगते की करत असल्याने.
<laughs>
अरे मासं करून घालणारे पाहुण्याला कसं राहायचं ग पाहुणा, होय ग? आणि कसं यायचं घरात? घरात लय म्हणून बरं आहे पाहुणं, एखादा नवीन आला तर कस काय?
पण आई बाप म्हणलं की चाललंय निवांत तिथं.
मग काय मग काय मम्मी पप्पा आहेत म्हणले आता काय निवांत आहे. मम्मीला दिलंय सुपून आपलं मासा करायला, कसं का करा ना, कवर का करा ना, हाय का नाही?
हम्म.
हा
मी करू लागते की यावं इकडं तिकडं.
असं वय करू, इकडं करू तिकडं करू. हा दर बघ कुठं आलेत मासं.
या.
दाखव दाखव दाखव.
मग काय आता मासं बघायला लागते. बघ कसं आहे, कॅमेरा चालू म्हणून क- चालली घेऊन.
हम्म.
हा इकडं कशी टुणकी झोपली ती.
मस्त खाऊन
झालं का मासं का नाही?
चाललं की.
आता रस्सा चालू आहे.
हा, रसा टाकला, आता फ्राय करायची, नंतर ना तव्यातलं करायचं.
आहे ना कॉर्नफ्लॉवर हे सगळं आहे ना, हे मसाला हे सगळं घेतले.
हा, सगळं मिक्स केलंय. ताय म्हणली मी नाही खाणार, आका म्हणली मी नाही खाणार, मी पण नाही खात. मग तुम्ही न त्यांनी दोघच.
एवढंच आहे. काय आम्ही खा आम्ही काय खोंडरून टाकीन.
हा, त्याच्यामुळे थोडंच केलंय ते. आम्हाला तव्यातलं, आम्हाला तव्यातलं, तुम्हाला तेलातलं.
होय.
हम्म.
करा करा चालू. अय कर की काहीतरी
ती करते की
डान्स करून दाखव एकदा.
कोण चमकतंय माझ्या डोळ्यावर.
इकडं तिकडं इकडं तिकडं चाललंय की तुझं.
मग काय, फक्त इकडे तिकडे माणसं दाखवते, इकडं आहे तिकडं आहे. चला चाललेत मासं करायचं तिकडं. इकडं चालू आहे शिलाईचं काम.
कांदा बिंदा खात जावा की जरा.
बर बर, आणलंय आता जेवायला, आहे की नाही? इकडं पिक्चर बघत बघत.
विचार बघत बघत मस्त पैकी जेवायचं.
आता ही कडक आहे आणि सुका येत आहे अजून.
याच्यावर मी भाकरी ठेवते,
बर, त्या परातीत ठेव की.
हे छोटं आहे.
त्यात पातळ वाढते ना, थांबा.
बर
हा, मासं खायला या माघारी म्हणून.
चला, मस्तपैकी जेवण झालं. मासं एकदम झालं तर खतरनाक. स्नेह लागले आता पसारा आवरायला. कुठे गेले बाकीचे?
बाकीची बाहेर.
होय, रोडला ते काय ट्रॅक्टर वाहन वाहत्यात ऊसाची, तिकडे गेलेत काय?
मग काय. हा
आलं का प्या स्प्राईट
जेवण
जनाचे वाकडे.
तर काय हे पप्पा
झोप पिप झाली आणि सगळी इकडे आल्यात बाहेर पपईच्या बागेत.
आले पप्पा आले धरावं.
इकडे चालू आहे ब्लॉग.
ही
मस्त आलेलं आहे, चांगलं झाड आहे ना.
मग काय, ह्याची कांडी न्यायची का?
हम्म, नाही वाटत काय लावायला.
हे कांडी घेऊन जावा जाताना.
कांदे त्याला जाड कांदे लागेल, पण तुम्ही बाहेर त्याचं.
सगळे सगळेच फंटीला फुलं आले, कोणची कांडी द्यायची?
हम्म, राहू दे.
ती चालते कोणती बी दे की एखादी काढून द्यायची.
नाही, तेवढीच आहे, राहू दे जरा थोडी जाड अशी जाड असली ना कांदे, हे तर असलं जर काढलं.
ही आता तर चिटकलंय
नाही काय करायचंय का?
हम्म
मग असं चिटकते की ह्याची कांडी ते
नव्या जमिनीला, आधी कुंडीत होत. बघा ना इकडे या ना, जवळ या ना
कांडी चिटकणार का?
सगळं नाही, सगळं ते प- हेच आहे इथं.
इकडे. हा का, इकडून बघा, इकडून बघा.
कुठून पुदिना तर सगळं इकडे झालं.
हा का, हा का, ही कांडी द्या जुगी. हा का ही, पण ह्या कांडीला बघा. हो का, हो का,
नाही लय
त्याला गरज आहे.
एवढा एवढा झाप तर ह्याच कांडीला.
नाही, राहू दे जरा थोडस हे झालं ना परत नेता येईल
हा का,
राहते मग पुढच्या बारीनं.
पुढच्या वेळी. चांगलं चांगलं फु- फुलं फुलं गेली ना परत मग फुलं गेले मग
तेच.
हा का पप्पा, एक सुद्धा काडी काढायची जुगी नाही.
झाडाला फुलं असल्यावर भारी वाटतं झाड.
हा का, ही तरी काढायची म्हणजे हा का
फुलं गेली ना निघून,
चला,
एवढा एवढा.
नाही फुलं निघून गेली ना मग दे, का तर फुलं असताना झाड चांगलं दिसत असतंय.
बागेत फिरतोय आम्ही.
हा आता नको काय फुलं आहेत त्याला, आता नको तोडू.
ते तिकडे गेले.
केशव तिथे थांबावं लागून जरा वेळ, साडेचार वाजल्यात.
होय. ते गेला असता शेवटचा जा तो मस्तपैकी एक टपका टाकून.
हा
हा, चहा पाणी झालंय तर मला आता.
बस आता चहा पाणी झालं, मस्त जेवण झालं, सगळं झालं.
होय सुटे झालं असतं घर एक गाणं झालं असतं अजून काय.
मग काय, मग काय तर.
हा
माघारी येऊ की.
माघारी होय. <laughs> दादाला भेटून या माघारी आता.
दादाला भेटून दादा इकडं आजीला भेटून आलो, इकडं दादांना भेटून येतो.
रातच्या सारखं या माघारी अजून.
दादाला कुठं चांगलं
नाही इथं. कुठला दादा कुठं हे आज
काय काय करतायत काय?
त्या पोरीचं ही मोकळं वाजव ही जायचं
घरी जायचंय आपल्याला, जीवरला नाही जायचं का करमायाला?
दवाखान्यात.
जवळच आहे सगळ्या गोष्टी.
हो, ते आमच्या वाणी सगळा गुतुडाचा गुतुडा घेतले घेतले घेतले
मग काय, इथं मम्मीच्या मैत्रिणी हे आज
काय
तिचा गाज एक करा
गाल घेऊन जाऊ म्हणतात.
एक एक गाज बऱ्याच बाय असल्यात कापतोय आणि बाय झाड
झाडाचं काय खरं.
मग काय,
दिदी बघ थोडी गाडी
मग काय.
नाही, उडीवार नाही आपला आजीचा उडीवार
चला येऊ का?
घेतलं ना चार्जर?
काय राहिलं तर परत आणा येताना.
दमाने जावा
बर बर.
या मग.
पप्पाचा गण कस काय लागलाय?
मग गन लागलाय भारी, तो लावलाय म्हणल्या मग.
पप्पाचा गण मग.
हा मग जमतंय का?
चला येऊ का मग?
हा चालतंय, जावा मग दमाने.
हा फोन करत पोचल्यावर दमान जावा.
हा हा.
वाटत नाही लेकरू लवकर
मग
मग काय आहे तर वाईट काय.
तिला.
गाव वाटतंय.
काल बी जायचं जायचं करून ईद घा घालवला तिकडे मामाच्या गावाला जायला.
त्या कानी नसावणी त्या पाहुणा गई.
हम्म.
मग काय,
त्या सोमाचा नवरा बी गाडी गाडी बंद करतोय तरी गाडीवर उडी टाकते, आधी बरं आहे का ना आधी बरं आहे का.
हात करते ती लांब जाऊन
मग काय.
हो.
दिसतोय तवर हात करते.
हम्म.
चला शेवटी मम्मी पप्पा थांबा थांबा म्हणलं तर गेले.
मजेत.
हा
हो मग काय.
हम्म सीटा
मग काय तर तिथं चालली बी घराचं बेटा.
<laughs> मग काय.
हम्म.
तर चला व्हिडिओला करतो इथंच एंड.